नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग पाच. दारावर टकटक झाली व त्यामागोमाग डॉक्टर अगस्ती खोलीत आले. आता त्यांच्या डोळ्यांना काळा चष्मा नव्हता. रेखाला त्यांचा चेहरा नीट व स्पष्ट दिसला. हिरवट छटा असलेले डोळे तिने आजवर कधीही पाहिले नव्हते. आधीच भव्य असलेले कपाळ केस किंचित मागे गेल्याने आणखी रुंद दिसत होते. डोळ्यांच्या कोपऱ्यापासून ओठांच्या दोन्ही बाजूपर्यंत खोल रेषा उमटल्या होत्या. त्यांची जीवनी अगदी अरुंद होती व ओठ घट्ट मिटलेले होते. तो फिकट वर्णाचा चेहरा तिच्या ध्यानात कायम राहण्यासारखा होता. या या डॉक्टर या, सावरून बसत भैयासाहेब म्हणाले. अगस्तींच्या चेहऱ्यावर अस्पष्ट असे हास्य उमटले, पण त्याचे प्रतिबिंब त्यांच्या डोळ्यात उमटले नाही. ते डोळे तसेच निर्विकार थंड राहिले. ही माझी मुलगी रेखा, यंदाच बी एला बसली आहे. अगस्तींनी तिला नमस्कार केला. मग ते समोरच्या खुर्चीवर बसले. आता काय येथेच राहणार असतील, डॉक्टर अगस्ती म्हणाले. त्यांचा आवाज खोल, गंभीर आणि अत्यंत आकर्षक होता. पुन्हा पुन्हा ऐकावासा वाटत होता. मनाला एक प्रकारची शांती समाधान देणारा होता. वास्तविक त्यांचे शब्द निरर्थक होते, पण रेखाला शरीरावरचा ताण एकदम कमी झाल्यासारखे हलके वाटले. त्यांच्या भेटीने माईंना बरे का वाटते याचीही तिला थोडीशी कल्पना आली. अ नाही भैयासाहेब जरा अडखळत म्हणाले. तिची शिक्षणाची हौस नाही संपली अजून. एम ए करायचा विचार आहे. पण कॉलेजला तर अवकाश असेल ना? येथे आहेत ना काही दिवस? पौर्णिमेचा उत्सव झाला की ती मैत्रिणीकडे काही दिवसासाठी जाणार आहे.
भैय्यासाहेबच बोलत होते, पण अगस्तींची नजर तिच्यावर होती. हात हवेत उलटे करून एक उसासा टाकून अगस्ती म्हणाले, हां, मग तुमच्या सहवासाचा लाभ भैय्यासाहेबांना फार दिवस नाही मिळणार म्हणता? ठीक आहे, ठीक आहे. पेशंट काय म्हणतात डॉक्टर? रेखाने विचारले. त्यांच्या हिरव्या डोळ्यात मागे खोल कोठेतरी बारीक असे हास्य दिसले. ठीक आहेत. एखादा दिवस रेस्ट घेतला की झालं. डॉक्टर, त्यांना कशाचा त्रास होतो? माई शरीराने तर धडधाकट दिसतात. ही शंका रेखाच्या आवाजात स्पष्टपणे डोकावली होती. अगस्तींना त्यांचा राग आला असला तरी त्यांनी तो अजिबात दिसू दिला नाही. रेखाबाई, काही वेळा माणसाला काहीतरी रोग होतो आणि काही वेळा त्याला असं वाटतं की आपल्याला काहीतरी रोग झाला आहे. लक्षणे सारखीच असतात, पण एकाचा उगम शारीरिक दोषात असतो तर दुसऱ्याची उत्पत्ती मानसिक दोषात झालेली असते व दोन्ही वेळी वेगवेगळी उपाययोजना करावी लागते. आणि माईंची व्यथा मानसिक आहे असे तुम्हाला म्हणायचे आहे? होय, आणि त्यावरच माझे उपचार चालू आहेत. आणि त्यांचा काही फायदा होत आहे का? शेवटी ते पेशंट सांगू शकेल नाही का? तिच्या किंचित धारदार प्रश्नाला हा योग्य जबाब होता. जास्त वेळ येथे राहणे इष्ट नाही असेच वाटून ती दोघांचा निरोप घेऊन बाहेर गेली. गर्गे वकिलांचे शब्द तिला आठवले. भैय्यासाहेब व त्यांच्या भोवती जमणारी माणसे दोन दिवस विलक्षण उकडत होते. पौर्णिमेच्या सकाळी सकाळपासूनच आकाश काळे ढगांनी भरून आले होते. दुपारच्या सुमारास एकदम जोराचा वारा सुटला आणि एक प्रकारची उदासीनता पसरली.
लगोलग सपाट्याची पावसाची सर आली. वळवाचा पाऊस पडून थांबला. हवेत एक थंडपणा आला. मग मात्र आकाश पूर्ण निरभ्र झाले. रात्रीचे जेवण करून रेखा भैय्यासाहेबांबरोबर शिवमंदिरात जायला निघाली. तेव्हा बरोबर शाल घेण्याइतका गारवा हवेत आहे असे तिला वाटले. माईंची यायची इच्छा नाही असे त्यांनी भैय्यासाहेबांना आधीच सांगितले होते. भैय्यासाहेबांचा गाडी काढायचा विचार होता, पण रेखाने पायी जाणेच पसंत केले. ते दोघे निघाले. गावची हद्द सोडली आणि दुरूनच त्यांना मंदिरावरच्या रोषणाईचा झगझगाट दिसू लागला. जरा पुढे गेल्यावर शुभ्र निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर रचलेली दिव्यांची ती झगझगती रास दिसू लागली. टाळ मृदुंगाचा आवाजही आता त्यांच्या कानापर्यंत पोहोचायला लागला. गावातील माणसांची रीघ तिकडे लागली होती. दुपारच्या पावसाचा सुगंध अजून हवेत दरवळत होता. तेवढ्या वेळापुरती रेखा आपले सगळे व्यक्तिगत प्रश्न विसरली व त्या जनसमूहात सामील झाली. गावातील बड्या मंडळींसाठी एक बाजू राखून ठेवली होती. तेथे दोघेजण जाऊन पोहोचले. रेखाला अनेक ओळखीचे चेहरे दिसले. काहींची नावे आठवली. काहींच्याकडे ती नुसतीच पाहून हसली. आणि मग तिला दिसले की डॉक्टर अगस्तीही आले आहेत. व तिच्याकडेच त्यांचे लक्ष आहे. त्यांना तेथे पाहून रेखाला जरासा धक्काच बसला. तिच्या चेहऱ्यावर उमटलेले आश्चर्य त्यांनीही ओळखलेले दिसले. कारण त्यांच्या शेजारी ती बसताच ते जराशी हसून म्हणाले. मला येथे पाहून तुम्हाला नवल वाटलेले दिसते रेखाताई.
पुन्हा एकदा तो शांत, सुखावणारा, भुरळ पाडणारा आवाज. हो, वाटले खरे. असल्या समारंभात तुम्हाला गोडी असेल अशी मला कल्पना नव्हती. का, मी डॉक्टर आहे म्हणून? हो, जवळजवळ तसंच. तुमच्याही बाबतीत मी तसंच म्हणू शकतो, नाही का? पण मी या गावचीच आहे. लहानपणापासून येथे येत आहे. खरं आहे, मला देवधर्मात फारसा इंटरेस्ट नाही, पण लोकात मात्र आहे. मला येथे शेकडो प्रकारचे लोक पाहायला मिळतात. माई नाही आल्या? त्यांनी विषय इतका अवचितपणे बदलला की जरा वेळ रेखा गप्पच बसली. नाही, त्यांची यायची इच्छा नव्हती. आणि मग रेखाला वाटले, त्या येणार नाहीत हे त्यांना कदाचित माहिती असेल. समारंभाचे पहिले धार्मिक स्वरूप आता राहिले नव्हते. लोकरंजनाचे रूप त्याला आले होते. पण लोक हौसेने भाग घेत होते, मेहनत करीत होते ही गोष्ट खरी होती. आधी दीड पावणेदोन तास कीर्तन झाले. मग मागच्या बाजूस रंगमंचाची तयारी सुरू असताना गावातील काही कलाकारांचे गायन वादन असे काही लहानसहान कार्यक्रम झाले. गर्दी वाढत होती. देवळाच्या भिंतीला लागूनच गावातल्या व्यापाऱ्यांनी मिठाईची, खाऱ्या गोड्या मालाची, चहा कॉफीची लहान लहान दुकाने थाटली होती. पानवाले, चणे फुटाणेवाले फिरून फिरून मालाची विक्री करत होते. देवळाच्या आसपासच्या भागाला एखाद्या जत्रेचे स्वरूप आले होते. समोरच्या कार्यक्रमाचा रेखाला कंटाळा आला. जे आकर्षण वाटत होते ते पूर्वस्मृतीचे होते. तिचे आता प्रगत झालेले मन समोरच्या वातावरणात रमायला तयार नव्हते.
तिला विलक्षण कंटाळा आला. खूप मोठी जांभई द्यावी अशी तिला इच्छा होत होती. पण ती कशीतरी स्वतःला सावरत होती. शेवटी न राहून ती भैय्यासाहेबांकडे वळून म्हणाली, भैय्यासाहेब, मला कंटाळा आलाय. आपण निघालो तर चालेल का? हात तिच्या, त्यात काय आहे? हा अंक संपू दे. दर्शनासाठी देवळात जाऊ, मग तसेच मागच्या मागे निघू. ती डॉक्टर अगस्तीकडे वळून तशाच हलक्या आवाजात म्हणाली, डॉक्टर, आम्ही जरा वेळाने निघणार आहोत. मला ती कल्पनाच होती. ठीक आहे. तुम्ही एक दोन दिवसात जाणार असाल नाही का? ती मानेने हो म्हणाली. पण मनाशी विचार करत होती, त्यांना त्याबद्दल एवढी जिज्ञासा का लागून राहिली आहे? ठीक ठीक, जमलं तर उद्या सकाळी येणार आहे असं माईंना सांगा. पुढच्या अंकाची वाट न पाहता ते दोघे उठले. देवाचे दर्शन घेऊन गावच्या रस्त्याला लागले. बरेचसे लोक अजून देवळाकडे येत होते. काही जण परततही होते. तेव्हा त्यांच्याकडे कोणाचेच लक्ष गेले नाही. गर्दीचा गलबलाट, दिव्यांचा झगमगाट, सारे काही मागे राहिले. त्यांच्या भोवती पौर्णिमेची शांत सुगंधी चंदेरी रात्र पसरली. समोरचा मळलेला रस्ता चांदण्यात अगदी उठून दिसत होता. पावसाने धुवून निघालेली झाडी चांदण्यात आणखीच गर्द हिरवी दिसत होती. वेगवेगळ्या प्रसंगाने चालवल्या गेलेल्या रेखाच्या मनाला क्षणभर वाटले की याच चंदेरी वाटेवरून या गुंतागुंतीच्या जगाबाहेर पाऊल टाकावे. तिने स्वतःला सावरले. पण अनुभवाची अलौकिकता काही कमी झाली नाही. रस्त्याची रहस्यमय वळणे उलगडत होती. सुगंधी वारा त्यांच्या भोवती नाचत होता. पूर्वीसारखा उत्सव रंगत नाही, नाही का? भैय्यासाहेबांच्या अवचित प्रश्नाने रेखा दचकन भानावर आली.
भैय्यासाहेब, तुम्ही पूर्वी उत्सव समितीत असायचे नाही का हो? हो ना, पण पूर्वीचे आता काय बाकी राहिले आहे? तिच्या इच्छेविरुद्ध भैय्यासाहेब, माई यांचे विचार तिच्या मनात थैमान घालू लागले. मघाची शांतता पार तडकून गेली. रात्रीवर छाया आली. मग तू काय खरंच जाणार आहेस रेखा? रेखाला शब्द कठीण गेले. विशेषतः भैय्यासाहेबांची एकाकी अवस्था तिच्या मनावर विलक्षण परिणाम करून गेली होती. पण तिने जीभ तशीच रेटली. होय. सध्या आपण सगळेजण सांभाळून वागत आहोत, म्हणून घरात तंटे होत नाहीत. पण हे असं वागणं कायमचं थोडंच जमणार आहे. मी जावं हेच बरं. नाही तरी महिन्याभराने गेलेच असते. मी जरा आधी जाते एवढंच. त्यावर भैय्यासाहेब काहीच बोलले नाहीत. हातांची मागे जुडी करून मान खाली घालून ते तिच्याबरोबर चालत राहिले. गावाची पडकी वेस आली. या बाजूचा भाग जुना व पडीक होता. नवी वस्ती सगळी स्टेशनच्या बाजूला झाली होती. इकडचे वाडे जुन्या पद्धतीचे माळवदाचे होते. बाहेरच्या भिंती जाड मातीच्या, गिलाव्याच्या बिनखिडक्यांच्या होत्या. या इमारतींना निसर्गाचा भव्यपणा आणि मानवी आयुष्याची चेतनाही नव्हती. अशा अर्धवट अवस्थेतले हे अवशेष अगदी उदास दिसत होते. आपापली गुपिते, प्रचंड भीती मागे दडवून बाह्य जगाला मुके आंधळे चेहरे दाखविणारे हे निर्जीव आकार रांगांनी उभे होते. मध्यरात्रीची वेळ. रेखाला एकाएकी तो देखावा भकास वाटायला लागला. त्यातील काही काही वस्तूंनी पिढ्यांचे आयुष्य पाहिले होते.
बरे वाईट अनेक प्रकार पाहिले होते. माणसांची सुखदुःखे, उत्तुंग आशा, घोर निराशा सारे काही त्यांच्यात सामावले होते. आणि त्यापैकी काही काही वाडे पार ओसाड पडले होते. गावात त्यांच्याबद्दल तर हे जे प्रवाद पसरले होते. भुतांचे वाडे, झपाटलेल्या जागा. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत राहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.